माझ्या विरोधात जे पाप दुश्मनांच्या मनात आलंय, हे काय करणार मला माहित आहे, दाखवणार एक करणार एक. माझ्या विरोधात उमेदवार का दिला, कुणी दिला, सगळं माहितीये. घड्याळाचे 12 वाजलेत, लोकांच्या भावना तुतारीकडे आहेत. माझ्या विरोधात मुद्दाम घड्याळाचा उमेदवार दिला, मतांचं ध्रुवीकरण करण्याची आयडिया कुणाची आहे, अपक्षाला कुणाची फूस आहे? माझ्या विरोधात जिल्ह्यातील नेते षडयंत्र रचत आहेत, ते वयाने लहान आहेत माझ्यापेक्षा राजकारणात, मी काही कच्च्या गुरुचा चेला नाहीये, मला थांबवणं एवढं सोपं नाही. हे सूचक स्टेटमेंट आहे बीड जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार suresh dhas यांचं. मतदारसंघात दोस्तीत कुस्ती बघायला मिळत असल्याने suresh dhas विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांवरून जोरदार कलगीतुरा रंगतोय. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार balasaheb ajbe मैदानात आहेत. शरद पवार गटाकडून mahebub shaikh निवडणूक रिंगणात आहेत, तर माजी आमदार भीमराव धोंडे यांनीही अपक्ष शड्डू ठोकलाय. त्यामुळे मतदारसंघात अत्यंत चुरशीची चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. आष्टी मतदारसंघात सध्या काय चाललंय, वारं कुणाच्या दिशेने वाहत आहे, जातीय समीकरणे काय आहेत, कोणत्या उमेदवाराची किती ताकद आहे, लोकसभा निकालाचा परिणाम किती प्रमाणात होईल याचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. आष्टी, पाटोदा आणि शिरूर अशा 3 तालुक्यांचा मिळून बनलेला हा मतदारसंघ. भीमराव धोंडे हे सुरुवातीला अपक्ष, नंतर 2 वेळा काँग्रेस, त्यानंतर 2014ला भाजपकडून या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. तर suresh dhas हे यापूर्वी 2 वेळा भाजप आणि एका वेळा राष्ट्रवादीच्या तिकिटावर आष्टी मतदारसंघाचे आमदार झालेले आहेत. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या बाळासाहेब काका आजबे यांनी भाजपच्या भीमराव धोंडे यांचा पराभव केला होता. मध्यंतरीच्या काळात राज्यात राजकीय आणि सामाजिक समीकरणे बदलली. शेवटपर्यंत अत्यंत अटीतटीच्या झालेल्या बीड लोकसभा निवडणुकीत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झाला. या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असा टोकाचा जातीयवाद झाला. याचे चटके अगदी सामान्य माणसाला सोसावे लागले. पराभव जिव्हारी लागल्याने जवळपास 5 मुंडे समर्थकांनी आत्महत्येसारखं पाऊल उचललं. पंकजा मुंडे यांचा पराभव घडवून आणला होता असा आरोप आजही त्यांचे समर्थक करतात आणि याचा वचपा आम्ही ओबीसी आमदार विधानसभेत पाठवून काढणार असं ठणकावून सांगत आहेत. त्यावरून आष्टी मतदारसंघाचं राजकीय आणि सामाजिक वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. सुरुवातीला आपण कोणते उमेदवार रिंगणात आहेत, त्यांची किती ताकद मतदारसंघात आहे याचा आढावा घेऊयात. आष्टी मतदारसंघात महायुतीमध्ये उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच बघायला मिळाली होती. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने गेवराई आणि आष्टी मतदारसंघाची अदलाबदली केली असं सुरुवातीला वाटलं होतं, परंतु ऐनवेळी राष्ट्रवादीने balasaheb ajbe यांना एबी फॉर्म देऊन आपला अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केले. सिटिंग गेटिंग तत्वानुसार ही जागा महायुतीकडून आम्हाला सुटायला हवी होती, पण हरकत नाही, आता घड्याळ मिळालंय असं म्हणत आमदार आजबे आता मतदारसंघात जोराचा प्रचार करत आहेत.
मागील 5 वर्षात केलेल्या विकास कामांच्या बळावर जनता मला निवडून देईल असा त्यांना विश्वास आहे. शिवाय मंत्री धनंजय मुंडे यांच्यासाठी प्रचार करतील. महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून शेवटच्या क्षणी suresh dhas यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. उमेदवारीसाठी ते मुंबईत तळ ठोकून होते, कारण लोकसभेच्या वेळीच फडणवीसांनी suresh dhas यांना तिकीट मिळण्याचे संकेत दिले होते. असं असलं तरी महायुती अंतर्गतच त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. माझ्या विरोधात घड्याळाचा उमेदवार उभा करून मला पाडण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. माझ्या विरोधात घड्याळ ठेवत असाल तर जिल्ह्यात जिथे जिथे घड्याळाचा उमेदवार आहे तिथे मला त्यांच्या विरोधात प्रचार करावा लागेल अशी परवानगी मला द्या. मग कुणावरही बोलेल, त्यांच्या नेतृत्वावरही बोलेल असं मी पंकजाताईंना सांगून ठेवल्याचंही ते बोलतात. तुम्ही सुरुवात केली तर मग शेवट मी करणार, मला कोणी रोखू शकणार नाही असं म्हणत मतदारसंघात खळबळ उडवून दिली आहे. सुरुवातीला धस यांच्यावर नाराज असलेला मराठा समाज आता काही प्रमाणात त्यांच्याकडे शिफ्ट होताना दिसत आहे. जनतेतला माणूस अशी त्यांची ओळख असल्याने त्यांना चांगला प्रतिसादही मिळतोय. तर काही मुंडे समर्थक ही त्यांचा जोरात प्रचार करतायत. पंकजा मुंडे यांनी नुकतीच धस यांच्यासाठी प्रचार सभा घेतली आहे, परंतु याचं मतांमध्ये किती रूपांतर होतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटात तिकीट वाटपावरून नाराज झालेले माजी आमदार साहेबराव दरेकर suresh dhas यांना पाठिंबा देऊ शकतात. तिसरे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार युवक प्रदेशाध्यक्ष निष्ठावंत Mahebub Shaikh मैदानात आहेत. एकच पिक्चर किती वेळेस बघायचा, त्याच त्याच लोकांना किती वेळेस संधी द्यायची, मतदारसंघाचा विकास नाहीये, त्यामुळे आता नवीन आमदार पाहिजे अशी लोकभावना असल्याचं Mahebub Shaikh सांगतात. त्यांच्यासाठी खुद्द शरद पवार यांनी प्रचार सभा घेतली होती. शिवाय खासदार सुप्रिया सुळे, खासदार निलेश लंके आणि जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांचीही सभा पार पडणार आहे. त्यात जिल्हा परिषद सदस्य सतीश आबा शिंदे पक्षात जाहीर प्रवेश करणार आहेत. ते मनोज जरांगे यांच्याकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मतदारसंघातील तरुण वर्गावर त्यांचा चांगला प्रभाव असल्याचं जाणकार सांगतात. चौथे महत्त्वाचे अपक्ष उमेदवार आहेत भाजपचे माजी आमदार भीमराव धोंडे. युती आघाडीच्या उमेदवारांचे तिकीट जाहीर व्हायच्या अगोदरच पंकजा मुंडे यांच्या भेटीनंतर धोंडे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यांचं मतदारसंघात शैक्षणिक आणि संस्थात्मक जाळं खूप मोठं आहे. मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होत असली तरी मी कोणावर टीका करणार नाही. मला उदंड प्रतिसाद मिळत आहे. पक्षाचं तिकीट मिळालं नसलं तरी जनतेचं तिकीट मला मिळालंय. प्रचार जोरात सुरू असून मी शिट्टी या चिन्हावर निवडणूक जिंकणार आहे असं म्हणत त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. या चौरंगी लढतीत जातीय समीकरणे कशी असणार आणि ती कुणाच्या पथ्यावर पडणार हे बघूयात.
भौगोलिकदृष्ट्या जिल्ह्यात मोठ्या असलेल्या या मतदारसंघात ओबीसी मतदार साधारणतः 1,70,000च्या जवळपास असून त्यात वंजारी मतदार हे लक्षणीय आहेत. मराठा मतदार जवळपास 1,50,000 आहेत, तर दलित मतदार 35 ते 40 हजारच्या दरम्यान असून मुस्लिम मतदार 20 ते 25 हजार असू शकतो. काही प्रमाणात ओबीसी मतांच्या ध्रुवीकरणाची शक्यता वाटत असली तरी मतदारसंघातील सध्याच्या राजकीय वातावरणावरून ओबीसी मतदारांची सर्वाधिक पसंती ही ओबीसी समाजातून येणारे अपक्ष उमेदवार भीमराव धोंडेंनाच मिळताना दिसत आहे. मराठा मतांचे इतर 3 उमेदवारांमध्ये ध्रुवीकरण झाल्यास याचाही फायदा धोंडे यांना होऊ शकतो. शिवाय धोंडे यांची शैक्षणिक आणि संस्थात्मक ताकद ही त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. एकंदरीत मराठा समाज शेवटी काय भूमिका घेतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना 1,45,553 तर बजरंग सोनवणे यांना 1,13,229 मतं मिळाली होती. पंकजा मुंडे यांना मिळालेली 32,324 मतांची आघाडी ही कुणाच्या पथ्यावर पडणार हे निकालाच्या दिवशीच कळेल. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांना मानणारा हा मतदारसंघ, त्यामुळे प्रत्येक उमेदवार आपल्या प्रचारात मुंडेंचा फोटो वापरताना दिसतोय. एकंदरीत आष्टी मतदारसंघात होत असलेली चौरंगी लढत घासून होणार हे नक्की. त्यात विजयी होणारा उमेदवार हा अगदी काठावरील मताधिक्य घेण्याची शक्यता आहे. तुमच्या मते आष्टी मतदारसंघात विजयाचा गुलाल कोण उधळणार ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.